बघा, एका खांबाच्या वरच्या टोकापासून सोडलेल्या पंचवीस सेंटीमीटर लांबीच्या शिडीचे शेवटचे टोक खांबापासून सात सेंटीमीटर अंतरावर जमिनीवर टेकते सर, तर खांबाची उंची किती? प्रश्न कोण्या घटकातला आहे? ही कन्सेप्ट तुम्हाला कळाली का? काही असे आंतरिक कौशल्य क्षमता तुमच्या तपासून पाहण्याचं धोरण या तुमच्या स्पर्धा परीक्षेचं असते लेकरांनो, लक्ष द्या. हे काय तुम्हाला कळालं का रे बाबा? पायथागोरस काय म्हणतो कळते का तुम्हाला? हे तुमचे आंतरिकचे जे बी काही असतात कस क्षमता कौशल्य तुमच्यामध्ये ते विकसित झाले का, हा अप्रोच असतो स्पर्धा परीक्षेचा. लेकरांनो हे सगळं शिका, शिका शहाणपण जगण्याची. जिंकायचं त्यानं हार कुठं मानावी हे पहिलं शिकावं. तणकटात विकल्पाच्या सांगा विकल्पाचं रान कसं पिकावं. लक्षात घ्या, लय मोठ्या गोष्टी आहेत लेकरांनो. कुठं बसावं, किती हसावं आणि कळावं कुणावर रुसावं. उगीच विहिरीत नाही आणि पोहऱ्यावर बिचाऱ्या रिकाम्या हातानं माथ्यावर हात ठेवून किती दिवस बसावं. पोहऱ्यावर बिचाऱ्या उगच का रुसावं. जिंकायचं त्यांना हार कुठं मानावी हे पहिलं शिकावं. लक्षात घ्या, ह्यो सगळा शहाणपणा शिका. आता ह्यो हे खांब लेकरांनो, हा आहे खांब, ही आहे शिडी. ही काय आहे सर? ही आहे शिडी आणि या शिडीची लांबी आहे पंचवीस सेंटीमीटर सर. बघा, खांबाच्या वरच्या हे वरचं टोक, याला आम्ही वरचं टोक म्हणायचं. हे सगळं तुम्हाला सगळं समजलं पाहिजे. या काळजीपोटी एखाद्या वेळेस माझी भनभन सुरू होते, लक्षात घ्या. वरचं टोक, आता खांबाच्या वरच्या टोकापासून सोडलेल्या पंचवीस सेंटीमीटर लांबीच्या या खांबाच्या वरच्या टोकापासून ही सोडलेली शिडी आहे जिची लांबी पंचवीस सेंटीमीटर. आता शेवटचं टोक म्हणजे हे शेवटचं टोक, याला म्हणू आम्ही शेवटचं टोक.
शेवटचं टोक कशाचं हो? या शिडीचं हे शेवटचं टोक, दिस इज, लक्षात घ्या. खांबापासून हे शेवटचं टोक खांबापासून सात सेंटीमीटर, हा जो खांब आहे ना, या खांबापासून हे टोक सात सेंटीमीटर अंतरावर आहे. म्हणजे आमच्या भौमितिक भाषेमध्ये हा झाला, याला जर नाव दिले तर एबीसी काटकोन त्रिकोण, ज्यामध्ये काटकोन त्रिकोणात एक कोन असतो लेकरांनो नव्वद अंशाचा आणि उर्वरित दोन कोनाचं माप असते नव्वद अंश. त्रिकोणाच्या तीनही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. प्रश्न विचारला की या खांबाची कोणत्या, ह्या या खांबाची उंची किती? हा जो खांब आहे ना, हा खांब, या खांबाच्या, हा खांब आहे लेकरांनो, हा खांब, या खांबाची उंची किती? आता काढायचं कसं तर पायथागोरस प्रमेय काय म्हणतो, हे पाचवी सहावी सातवी आठवी मध्ये शिकलेलं ज्ञान तुमच्या डोक्यामध्ये खच्च भरून आहे का? ही क्षमता, हे कौशल्य तुम्हाला हस्तगत आहे का आजतोवर आजतागायत, हे तपासून पाहायचं असते, लक्षात घ्या. पायथागोरस म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गामध्ये असतो. लक्षात घ्या, लक्षात घ्या. तुम्ही शॉर्ट ट्रिक शॉर्ट ट्रिक्स वगैरे वगैरे बाजार मांडला शॉर्ट ट्रिकचा, इमारतीचा पाया मजबूत असावा लेकरांनो, म्हणजे तुम्ही किती मजले चढवा वरी, हे का नाही? शॉर्ट ट्रिकचं भूत डोक्यामध्ये लेकरांच्या भरपूर, सर याला काही शॉर्ट ट्रिक आहे का, याला काही शॉर्ट ट्रिक आहे. अबे लॉंग एक मले म्हणायचं की समुद्रच नाही तर पाणी पडल कुठून, लक्षात घ्या. असं अंत एखादी झालेली जखम अंगावरची त्या औषधानं थांबते असं म्हणायचं नाही मला, पण ती थांबण्यासाठी आतच मध्ये एक रसायन असते, रक्त आमचं ती जखम थांबवते हळूहळू खपल्या धरणं वगैरे. एखादी शॉर्ट ट्रिक समजायची बी, तिचं आकलन जरी करून घ्यायचं असलं तर त्याच्या पाठीमागं लॉंग कन्सेप्ट आम्हाला माहीत आहे का, ही गोष्ट प्रामुख्यानं मूलभूत महत्वाची ठरत असते, लक्षात घ्या. मग आता काय करायचं, कर्ण म्हणजे काय, तर हा ज्या कोणाचं माप जास्त असते त्या कोणाच्या समोरची बाजू मोठी असते. असे बी काही प्रश्न पोरं विचारतात की सर एक त्रिकोण आहे, उदाहरणार्थ त्रिकोण एबीसी मध्ये एचं माप असं अमुक ढमुक टमुक, एचं माप पन्नास समजा, बीचं नव्वद सर आणि सीचं चाळीस, तर या त्रिकोणामध्ये कोणती बाजू सर्वात मोठी आहे, असे बी काही प्रश्न येतात लेकरांचे. तर अशा पद्धतीचे प्रश्न सॉल्व्ह करत असताना ज्या जो त्या दर्शवलेल्या त्रिकोणामध्ये ज्या कोणाचं ज्या कोणाचं माप मोठं त्याच्या समोरील बाजू मोठी असते, असे बी काही प्रश्न येतात.
तर इथं कर्ण कोणता, तर हा ज्याची लांबी पंचवीस सेंटीमीटर. मग इथं कर्णाचा वर्ग करायचा म्हणजे पंचवीसचा वर्ग करा. लक्षात घ्या, पाया आहे बी सी, पायाचा वर्ग करायचा. आम्हाला विचारलं की त्या खांबाची उंची किती, म्हणून हे उंची वर्ग शब्द असाच. पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, समोर हा शब्द असाच राहू द्या. लक्षात घ्या, नोकरीवर लागल्यानंतर ह्या कोणत्याच गोष्टीची एखाद्या वेळेस नाही गरज पडत, परंतु तुम्हाला पोस्टिंग घ्यायच्या, पदोन्नत्या घ्यायच्या. आम्ही गुरुजी आम्हाला जीवन जीवनभर अव्याहत हे डोक्यामध्ये ठेवावं लागते, लक्षात घ्या. परंतु परीक्षा होईपर्यंत हे मानसिक कसब तुम्हाला येते का याची जाचून परखून परीक्षा शासन स्पर्धा घेत असते, लक्षात घ्या. आणि अभ्यासानं माणूस कोणी वेडा होत नाही, अभ्यासाचा कटाळा करत जाऊ नका, लक्षात घ्या. आता सहाशे पंचवीस कड येताना लेकरांनो एकोणपन्नास वजा स्वरूपात समोर उंची वर्ग हा शब्द, ही वजाबाकी पाचशे शहात्तर सर, समोर उंची वर्ग हा शब्द. एक गोष्ट ध्यानात ठेवा, साधे आणि सहज गोष्टी मनातून मी सहज बोलतो, मला काय शास्त्रीय असं म्हणायचं नाही, बोलता येत नाही म्हणून, पण तुम्हाला कळावा. हे वर्गपद घालवायचं म्हणून ही संख्या वर्गमुळात टाका, हा गणितीय नियम दंडक, म्हणजे समोर फक्त राहते उंची. आता पाचशे शहात्तर वर्गमुळात, याचा अर्थ पाचशे शहात्तरचं वर्गमूळ काय हो सर, तर त्याचं उत्तर चोवीस. आणि हे सगळे माप दर्शवले सेंटीमीटर सेंटीमीटर मध्ये, म्हणून सेंटीमीटर बराबर ही उंची. किती सेंटीमीटर? चोवीस सेंटीमीटर. खांबाची उंची किती सर? चोवीस सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कशासाठी? जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास तुम्हाला विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल. आत्मविश्वास सरावाशिवाय वाढत नसतो, म्हणून ग्रुपमध्ये सहभागी व्हा हा अट्टहास करत आहोत. आणि अट्टविस आत्मविश्वास वाढवून तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.